Beed जिल्हा नेहमीच यानं त्या कारणानं चर्चेत असतो, पण इथल्या सामाजिक विषयांवर मात्र कुणाचंही लक्ष जात नाही. ऊसतोड मजुरांचा जिल्हा अशी ओळख असली तरी त्या मजुरांच्या आयुष्यातला गोडवा केव्हाच नष्ट झालाय. ऊसतोड मजुरांच्या स्थलांतराचा प्रश्न असो, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असो किंवा महिला कामगारांच्या गर्भपिशव्या काढण्याचा प्रश्न असो, दरवर्षी तेच प्रश्न आणखी गंभीर स्वरूपात समोर येतात. पण अनेक संस्था या मजुरांसाठी काम करत असताना देखील सरकारच्या विविध योजना असूनही परिस्थिती मात्र आणखी चिघळत चालली आहे. जिल्ह्यात ऊसतोडणी कामगार महिलांची संख्या जास्त आहे. आपल्या कामात खंड पडू नये म्हणून या महिला गर्भपिशव्या काढून टाकतात, पण प्रशासन मात्र याकडे कानाडोळा करत आलंय. Beed जिल्ह्यातून आणखी एक धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे.
ऊस तोडणीला सुरुवात झालेली आहे आणि या जिल्ह्यातून जे आहे ते राज्यासह इतर राज्यामध्ये जे आहे ते ऊसतोड मजूर जे आहे ते स्थलांतर करत असताना दिसून येत आहेत. आणि याच अनुषंगाने जे आहे ते या ठिकाणच्या ज्या महिला आहेत, ऊसतोड महिला कामगार यांच्या पिशव्या काढण्याचा देखील प्रमाणाचा आकडा जो आहे तो सध्याला समोर आलेला आहे. मागच्या पाच वर्षामधून जर आकडाची गोळाबेरीज केली तर याची संख्या फार मोठी आहे. चार हजार सातशे चौदा एवढ्या पाच वर्षामध्ये फक्त आणि फक्त ऊसतोड महिला कामगारांच्या पिशव्या काढण्याचा आकडा जो आहे तो समोर आलेला आहे.
महाराष्ट्रात तरुण महिलांमध्ये गर्भपिशवी काढण्याचं प्रमाण Beed जिल्ह्यात सर्वात जास्त आहे. यामागे नेमकी कुठली कारणं आहेत बघूयात.
शिक्षणाचं प्रमाण हे कमी आहे. त्याचबरोबर त्यांना मिळणाऱ्या वैद्यकीय सोयींचा अभाव हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. कारण ज्या ठिकाणी हे काम करतात हे मॅन्युअली त्यांना काम करावं लागतं, म्हणजे शारीरिक श श्रम हे जास्ती आहेत. त्याचबरोबर शारीरिक श्रम हे आणि ओझं उचलण्याचंही श्रम ह्यांना जास्त असतं. त्यामुळे त्याचा परिणाम हा त्यांच्या ओटीपोटावर म्हणजे गर्भाशयावर होतो आणि रक्तस्राव जास्त होतो. जर ती महिला जर गर्भधारणा तिची झालेली असेल तर अशा वेळीसुद्धा या महिलेला गर्भपात होण्याची शक्यता असते. ऊसतोड कामगार ज्या ह्या महिला आहेत या महिलांना फडामध्ये रात्रंदिवस राहावं लागतं. अशा वेळी कोणतीही वैद्यकीय व्यवस्था तिथे उपलब्ध झालेली नसते आणि म्हणून हे सरकारचं हे एक ही एक जबाबदारी आहे की या महिलांना या वैद्यकीय सेवा सुविधा पोहोचवणं, त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करणं.
सामान्य ऊसतोडणी कामगार महिलांची डॉक्टरांकडून अनेकदा फसवणूकही होते. त्यांच्या अज्ञानतेचा फायदा घेत बक्कळ पैसे कमावले जातात.
काही डॉक्टरनी हव्यासापोटी जे अशिक्षित किंवा रुग्ण आहेत त्यांची दिशाभूल करून त्यांना अमाप पैसा कमवण्यासाठी गर्भशस्त्रक्रिया पिशवी काढण्याशिवाय पर्याय नाही हे कारण दाखवून शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. संबंधित प्रकरणामध्ये वारंवार मोठ्या प्रमाणानंतर चौकशी केल्यानंतर त्या कालावधीमध्ये ज्या डॉक्टरांना शिक्षा व्हायला पाहिजे होती ती शिक्षा न झाल्यामुळे किंवा ती प्रकरणं दडपली गेल्यामुळे त्यावर ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे संबंधित प्रकरणामध्ये ठोस कारवाई व्हायला पाहिजे तरच, आणि ठोस कारवाई होण्याबरोबरच सर्वसामान्यामध्ये याविषयी जागृती व्हायला पाहिजे. शासनाने केवळ कागदोपत्री किंवा जाहिराती न करता वास्तव ग्रामीण भागामध्ये लोकांचं समुपदेशन करणं, जनजागृती करणं महत्त्वाचं आहे.
तर जी आपल्या बीड जिल्ह्याची टास्क फोर्स समिती आहे त्यांनी ज्या ज्या ठिकाणी गर्भपिशव्या काढण्याचं प्रमाण आहे त्या ठिकाणी तपासणी व कारवाई ही वाढवावी, त्यानंतरच हे प्रमाण कमी होऊ शकतं. आरोग्य विभागाचं नक्कीच दुर्लक्ष झालेलं आहे. जर दुर्लक्ष झालं नसतं तर हे प्रमाण वाढलं नसतं. त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात तपासणी आणि ज्या महिलांना खरोखर गरज आहे त्यांनाही तात्काळ सुविधा उपलब्ध करून देणं या ठिकाणी मला गरजेचं वाटतं.
या प्रकरणाला एवढं गांभीर्यानं घ्यायचं कारण नाही. गर्भपिशवी काढल्याचं प्रमाण वाढलंय असं म्हणणं चुकीचं आहे, असं बीडचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक यांचं म्हणणं आहे. दोन हजार तेवीस सालच्या नऊशे सोळा घटनांसह गेल्या पाच वर्षात तब्बल चार हजार सातशे चौदा महिलांच्या गर्भपिशव्या काढण्यात आल्यात. पण अनेक घटना अशाही आहेत ज्यांची नोंदच झालेली नाहीये. आता प्रशासन यावर काय उपाययोजना करतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. बायमाणूससाठी Sukeshani Naikwade, Beed.